रहितं सद्गुरुस्थं नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमः.
रहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यसदं निराभासं निराकारं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये
पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादि नादीचे
चे गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज आनंदाय नमो नमः. श्री दत्तात्रयाय नमो नमः. शादत्ताय नमो नमः. अलक्ष्य आरोप स्वयं स्वरूपा अवधूता विनाश बापा अगोचर दिगंबर रूपा तू सर्व साक्षी आहे पुरुषी.
सर्व साक्षी असणारा दिगंबर, जे आपल्या या चर्मदृष्टीला न दिसणारं स्वरूप, अशा त्या दिगंबर स्वरूपाला माझा नमस्कार असो म्हणते.
जय जय आजी अलक्षी जय जय आजी आरोप साक्षी अक्षय अविनाश जू.
अक्षय आहे, अविनाश आहे, लक्षाला न येणारी वस्तू अलक्ष्य आहे आणि सर्व रूपात ती रूपात साक्षी आहे, असा असणारं परमेश्वराचं स्वरूप त्या माझ्या त्या देवाला माझा नमस्कार असो म्हणते.
अलक्ष्य आदी पुरुष अलक्ष्य अगोचरांश दिगंबर जो पुरुष अपरंपार अशी जू.
अपरंपार आहे, त्याचा महिमा अगाध आहे, परात्पर आहे, पलीकड आहे, अगोचर आहे, लक्षाला न येणारा अलक्ष्य असं स्वरूप आहे, त्या स्वरूपाला माझा नमस्कार असो म्हणले.
यज्ञवल्की म्हणे देवा लक्ष्य रूप सांगावे स्वयंमेवा तुवा मुचा सशी पूर्ण ठेवा दयाळा दीनबंधू.
माझा यज्ञवल्क्यानं विनंती केली, देवा म्हणले या अलक्ष्य असणारं स्वरूप लक्ष्य रूप आहे, कसं आहे देवा, त्या स्वरूपाचा विषयी सांगा म्हणले, विनंती केली.
दीन म्हणजे काय बंधू तो कैसा काय दया ही दयाती ही कैसी उपाय होय याची सोय सांगाजी.
मग आता आपण ज्या वेळेस देवाच्या स्वरूपाची देवाबद्दलची स्तुती करते वेळेस जे काही शब्द येतात, दीनबंधू, अलक्ष्य, अनाथनाथ, हे काय असे जे काही शब्द येतात तेव्हा म्हणले हे काय आहे म्हणले, याच्याविषयी दीनबंधू कोणाला म्हणावं, अनाथाना अनाथाचा नाथ काय म्हणावं, त्याचा काय अर्थ आहे शब्दाचा, त्या हे सविस्तर त्याचं सगळं सांगा म्हणले देवा.
सोयी सांगून दे सर्व देही पवन असे किती उद्भव हृदय असे किती ठाव बीजासहित निवेदिजी.
मग देहामध्ये किती बुवा किती प्रकारचे वायू वाहतं, बीजाची उत्पत्ती कशी किती प्रकाराची आहे, आता या संपूर्ण स्वरूपाचं वर्णन आणि देहाचे बीज वर्णन हे सर्व देवा सांगा म्हणले.
अवधूत बोलते असे खोलमती होई सावधा सावध तू आपुले चिते परिहार कैसा तयाचा अशी.
त्याचा काय परिहार आहे, त्याच्याविषयीची काय माहिती आहे, तू पुसलेला प्रश्नाचं उत्तर थोडं खोल खोल आहे म्हणले, त्याचा अर्थ गुह्य ज्ञान आहे ते, परंतु मी तुला सविस्तर सांगतो म्हणले, तू विचारलास ते ऐक म्हणले, सावध होऊन सांग.
लक्षांश तो निराकारे वाचांश तो आकारे, लक्षांश तो आसी भीतर वाचांश तो बाहेर आसी.
मग आता कसं आहे तर म्हणले ऐक म्हणले, तुला पिंडामध्ये ते ब्रह्मांडामध्ये सांगतो म्हणले, त्याचं विश्लेषण करून सांग. लक्षांश म्हणावं ते निराकार वस्तू आहे, म्हणजे ते आपल्या लक्षाला येत नाही, त्याचं स्वरूप सांगता येत नाही. वाचांश आहे ते स आकारात आहे. आपण जे वाचेनं बोलतो, ज्या स्वरूपाविषयी जे काही वर्णन करतो, या वाणीनं आपल्या वाचेनं ज्याचं वर्णन करतो ज्या स्वरूपाचं, ते वाचांश स्वरूप झालं. लक्षांश म्हणजे निराकार आहे, ते आकारातच नाही. अलक्ष आपल्या लक्षात नाही म्हणजे नजरेला दिसत नाही, त्याचं काय मग ते निराकार वस्तू आहे म्हणजे. आता पिंडामध्ये लक्षांश कसा आहे, जो शब्द आपण आपल्या बोलण्याच्या अगोदर जो उद्गार जो मधामध्ये राहतो हृदयाच्या ठिकाणी, त्याला लक्षांश स्वरूप म्हणावं. ते शब्द आहे तो विचार करून त्याचा उगम होऊन तो वा वैखरीनं ज्यावेळेस बाहेर पडल त्यावेळेला साकार स्वरूप म्हणावं त्या शब्दाला, आणि तो सगुण स्वरूप झाला. जोपर्यंत हृदयाच्या ठिकाणी गुप्त आहे तो शब्द, त्याला लक्षांश म्हणावं का तो निराकार, अशा प्रकारचे देव सांगू लागले.
कोणे एके अवसरी सभा भरली ब्रह्मपुरी, तेथे प्रश्न केला बृहस्पतीवरी जीव उद्धारे कोणी रीती.
असंच एक दिवशी काय झालं म्हणले तर त्या सत्यलोकाच्या ठिकाणी सभा भरली. सभा ब्रह्म ब्रह्मपुरीला सभा भरली, देवाच्या ठिकाणी देवताच्या ठिकाणी सभा भरल्यावर ब्रह्मपुरीमध्ये मग तिथं त्या बृहस्पतीनं जो का सुरवराचा गुरु आहे, देव देव दैवताचा गुरु, तिथं प्रश्न केला. काय म्हणून विचारू लागले ते?
तो म्हणे स जीव कोण्या जीवाचा उद्धार कोण्या रीती होते.
हा, जीवाचा उद्धार कोण्या रीतीने होते, जीवाला मोक्ष कोण देते, हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झाला.
तो म्हणे सद्गुरु विन नोहे कदापि जीवाचे उद्धरण, म्हणून तयाचे नाम स्मरण करणे जीव उद्धरण उपाय हा.
मग हा सहज चर्चा त्या देवी देवतामध्ये निघाल्याच्या नंतर त्या ब्रह्मपुरीच्या ठिकाणी जीवाच्या उद्धाराबद्दल तो प्रश्न उपस्थित केला होता. तर बाबा म्हणले, बाबा हा जीवाचा उद्धार एका सद्गुरूशिवाय होत नाही, आणि जीवाचा जर उद्धार करणारा कोण मायबाप असेल तो एक सखा सद्गुरू आहे, त्याच्याशिवाय जीवाचा उद्धार करणारा दुसरा कोणी नाही, असं त्या ठिकाणी त्या प्रश्नावर सांगण्यात आलं.
पुढे एके विशेषे ओंकार भक्ताचे महिमेसा, सहस्र नव कुरुं कुरुंक देश तेथे भक्त असे तू.
मग आता ते देवानं आता सिलसिला सांगायला सुरुवात केली भक्तायचा. तर कालच्या अध्यायामध्ये सुलभ नाग आणि त्याची ते बहीण होती, या दोघा भक्ताविषयी नाग लोकातली कथा भक्ताची सांगितली. आता ओंकार नावाचा जो भक्त आहे दुसरा एक, त्याच्याविषयी ती कथा सांगू लागली, ते ऐक म्हणते.
हिमालय महापर्वते कुरंक देश तया पायथ्या असत, तेथे यशवंतराय राज्य करीत चौरी मंत्री दल भारेशी.
हिमालयाच्या पायथ्याला एक गाव होतं, कुरंग देश म्हणायचं, आणि तिथं तो राजा, त्याचं नाव यशवंतराव राजे, यशवंतराय नावाचा एक राजा होता आणि त्या ठिकाणी ते राज्य करत होता.
यशवंतराजे. तयास झाला सुते तो महाभक्त असत, आपण असता कोण बदत, तो प्रसाद द्या मा प्रथमज मार्ग दावा.
मग त्या यशवंत राजाला एक मुलगा झाला आणि तो मुलगा झाल्याच्या नंतर तो आपल्या पित्याला विचारू लागला, मा पिताजी म्हणले, तात आपण जे काही देवाचं स्मरण करत आहात, कोण्या देवाचं स्मरण करता, तो प्रसाद मला द्या, असं ते लेकरू बापाला आपल्या बोलू लागलं.
पिता विचार करी मनाशी, बाळाशी हा सप्तवर्षीय, शिकवावे ज्ञान तयाशी राजमार्गाचे प्रथम.
पित्यानं विचार केला, हे सात वर्षाचं लेकरू आहे आणि परमेश्वराविषयी विचारत आहे, परमेश्वराचं नाम कोणतं स्मरण करतात ते मला सांगा, मी बी स्मरण करल, असं ते लेकरू म्हणत आहे. तर म्हणले आता याला म्हणले पहिल्या प्रथम तर म्हणले याला विद्या अभ्यासा शिकवावं, शाळेमध्ये घालावं, पंडित पंडितजीकडे घालावं आणि याला काही शास्त्र अभ्यासाचं ज्ञान शिकवावं, असं बापाची इच्छा झाली. मग पुढे काय झालं?
राव राजविलास दाविता, त्याचे मनाशी नये सर्वता, ऐसे नऊ वर्षे होता, पुढे कैसे वर्तले ते परिशीजी.
मग सातव्या वर्षामध्ये त्यानं प्रश्न पुसला होता. दोन वर्षे राजाने त्याला शिकवण्याचा प्रयत्न केला. राज उप उपभोग विलासादी सर्व काही राज्यकारभाराचं ज्ञान त्या लेकराला देण्याविषयी ज्ञान शिकवलं, परंतु हा राजभोग विलास त्या लेकराच्या काही इच्छेला येना गेला. ते लेकरू ते त्याला ते आवडना गेलं. मग त्या लेकरानं पुढे तो काय केलं, नव्या वर्षी
दोन प्रहरणशे झाले, बाळाशी बुद्धी आठवली, ज्ञानभक्ती अंगी जडली, दिनमान उगवला.
दोन प्रहर रात्र झाली, बाराचा समय झाला आणि त्याला त्या देवाचा ध्यास लागल्या असल्यामुळं त्याला काय झालं तर ज्ञानबुद्धी उपजली आणि ज्ञानबुद्धी उपजून सनी त्याला काय मनोमन साक्षात्कार झाला आणि पुढे सूर्योदय झाला आणि काय घडली घटना त्याच्याविषयी ते गुरु महाराज सांगू लागले.
म्हणे आता जावे बागेते, नोबत चोपा चोपा देता, सर्वस्वी समुच्चय मिळून दलपतीस लक्षे चालली.
माझा त्या ठिकाणी विचारला, आता ते रात्र गेली देवाच्या चिंतनामध्ये, सकाळ सूर्योदय झाला. त्याने विचार केला त्या लेकरानं की आता म्हणजे आपण काय करावं तर बागेमध्ये जावावं. मग बागेमध्ये जाण्याची इच्छा त्या लेकरानं प्रदर्शित केल्याच्या नंतर ते काय नौबत ते काय वा राजाचं जे काय सर्व काही लवाजमा असतो, राजाचं लेकरू आहे ते एकटं थोडं जाणार आहे असं. मग ते लवाजम्यासहित त्या बागेमध्ये ते लेकरू ते हजर झालं, गेलं त्या ठिकाणी.
जैसा मेघ गडगडिता नादास्मनी आसमानी जात होता, ऐसे स्वानंदे बोलता चालता बागेत पोहोचले ते ते ते.
हो, जसं काही मेघानं गडगडाट केल्याच्या नंतर त्या ठिकाणी जसा आकात होतो, मग त्याच प्रकारानं राज्यदल हे काही लवाजमा होता, तसं लवाजम्या संग चालत बोलत वाजत गाजत ते लेकरू बागेमध्ये जाऊन पोहोचलं.
पिता बोले दत्ता अवधूते आनंदानंद भजन करिता, सूत आला तौरित पित्यास नमन पै केली.
मग आता सहजरित्या लेकराला न पाहता साहजिकतेनं ते लेकरू ते बागेमध्ये बा बाप आहे तर ते बाप म्हणाला सहज आनंद आनंदत्त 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 यशवंतराय बोलू लागले देवाचं नाम स्मरण. आणि लेकरू बापाला नमस्कार करण्यासाठी आलं आणि जे बाप देवाचं नाम स्मरण करत होता आनंदत्त आनंदत्त ते त्या लेकराला ऐकलं.
ती एक सूत आला, सूत येऊन पित्यास नमन केला.
सुत म्हणजे लेकरूच होय.
हा हा हा.
हा,
ओंकार बोले पित्यासी मी मी सुमरीन या मूळ देवासी, भजन करावे कैसे परियेसी, आमुचा तुमचा एक देव.
मग आता बापाला किती दिवसापासून हे लेकरू विचारत होतं देवाचं नाम सांगा मला आणि मी बी ते नाम स्मरण करल म्हणून, पण बाप काय त्याला सांगत नव्हता, टाळाटाळ करत होता. त्याला आताच नाम सांगलं आणि वैरागी झालं लेकरू तर एकुलतं एक लेकरू, मग या राजवैभवातून निष्ठून जाईल हा भय पित्याला असल्यामुळं ते सांगत नव्हता. परंतु सहजगत्या एक दिवशी बापाला नमस्कार करण्याच्या हेतून ते लेकरू त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर बाप आनंदत्त आनंदत्त म्हणू लागला. तेच त्या लेकरांना ऐकिलं, जे तुम्ही स्मरण करत आहात देवा बाप पितात म्हणले ते बी तेच मी बी स्मरण करल असं ते लेकरू बापाला म्हणलं, निश्चय केला त्यानं.
आपुले कुळदेव सद्गुरु सद्गुरु जाण तू अंजान बाळ असत, आता सांगतो तुझ समस्त चित देऊनी ग्रहण करी.
मग आता हे लेकरांना ऐकून मी हे स्मरण करेल म्हणल्याच्या नंतर त्याचा तो जो यशवंतराय बाप होता ते लेकराला म्हणू लागला, आपलं कुळ दैवत सद्गुरू दत्तात्रय प्रभू आहेत बाप्पा म्हणले, आता सविस्तर याच्याविषयी तुला मी माहिती सांगतो, सर्व सविस्तर सांगतो, तू ऐक म्हणले.
त्याचं नाम सांगले त्यांना आता इथं पंचदशाक्षरी.
मग त्यावेळेस हा या ठिकाणी मग राजानं त्या ठिकाणी लेकराला जो काही नाम देवाचं होतं ते सांगितलेलं आहे. मग आता त्या दोघाचा संवाद आणि लेकरू तर अगोदरपासूनच पुसत होतं, मग ते आता सहजगत्या त्यांना ऐकलं, राजाला ते भाग पडलं, सांगावंच लागलं, मग सांगितलं त्या ठिकाणी नाव.
हे पंचदश अक्षरे उच्चारिता अंतकरणे भजन करिता, सद्गुरु स्मरणी रावे आता ज्ञानभक्ती वैरागे नीती मजबूत.
मग आता राजानं त्याला काही नीतिशास्त्र, आपला जो काही कुळधर्माचा जो आचार होता ते संपूर्ण त्या लेकराला सांगला, शिकवला, समजावला आणि पंधरा अक्षरी नाम त्या राजानं त्या लेकराला दिलं आणि हे जपत राहावं असं म्हणून राजानं सांगितलं. त्या ठिकाणी हा दोघा बाप लेकाचा गुरु शिष्यासारखा त्या ठिकाणी असंबंध घडला.
पंचदिन तेथे राहिले, महापूजेशी आरंभिले. जेव्हा मग नगरात गेले, माता पिता पुत्रासहित.
माझा त्या ठिकाणी पाच दिवस त्या बागेमध्ये त्या ठिकाणी राहिले. त्यानं महापूजेचा आरंभ केला, महापूजा केली. त्या ठिकाणी नामस्मरण, अन्नदान, भंडारा करून मग माय बाप लेकरू हे सर्व मग आपल्या नगरामध्ये तिथला कार्यक्रम समाप्त करून सनी गेले.
हिमालय पर्वताचे ऋषी सर्व बोलाविले त्या स्थळाशी. आबू पर्वताचे सर्व ऋषी गिरनार सह्याद्रीत सह्याद्री सहित पय.
हो, मग आता आपण या ठिकाणी थोडक्यात सांगायला गेलो बाबा, त्या ठिकाणी महाप्रसाद झाला, कार्य कार्य संपलं म्हणावं तर कोण कोण आले म्हणून आपल्याला एक ऐकण्याची किंवा इच्छा राहते. तसंच मग ते सांगण्यात आलं. त्या ठिकाणी गिरनार पर्वताचे जे राहणारे जे तपस्वी महर्षी होते त्याला बोलावलं. त्या ठिकाणी आबू पर्वताचे जे काही ऋषी होते त्याला बोलावलं आणि पवित्र असा हिमालय पर्वत तिथे बी ऋषी होते स्थानिक, त्यालाही बोलावलं. आणि अशा प्रकारानं तिथं नामस्मरण आदी अन्नदान महापूजा त्या ठिकाणी चालली.
ऐसे सर्व ऋषी गण गंधर्व जाणे आले त्या स्थळा कारण. करीती आनंद नाम स्मरण हर्ष आनंदे चालला तिथी.
मग आता हे सर्व काही पवित्र पवित्र ठिकाणाहून राजानं आमंत्रण केलेले ऋषी तपस्वी त्या ठिकाणी सर्व समुच्चय मिळा आणि आधिस्थायिक मानव आणि तिथले सर्व काही संतजन मायबाप त्या ठिकाणी जमले. जमल्याच्या नंतर त्या ठिकाणी गंधर्व सगट आले, देवी देवता गंधर्व त्या ठिकाणी आले. हा तो पवित्र योग होता. पवित्र योगामध्ये हा राजा सद्गुरूचं नाम स्मरण करणारा गुरुभक्त आणि त्याने केलेला तो त्या ठिकाणी नामस्मरणाचा सोहळा आणि त्यामध्ये सर्व काही सहभागी झाले म्हणले तिथं.
राजपुत्र ओंकार यान वज्रासन मांडून जाण, आनंद कलश स्थापून फुलमाळा हाती घेतली.
माझा त्या ओंकार नाव होतं, त्या पुत्राचं जे नाव होतं ते ओंकार होतं. मग त्यानं त्या आनंद कलशाची स्थापना केली आणि हे जे आपली फुलमाळ आहे त्या हातामध्ये घेतली आणि ते देवाचं नाम स्मरण करू लागले. आता त्या ठिकाणी मोठा समारंभ केला, आनंद कलशाची स्थापना केली. ज्या अर्थी आनंद कलशाची स्थापना केली त्या अर्थी त्या ठिकाणी महापूजा पण झाली आणि ते सर्व ऋषीला आमंत्रित पण केलं. असं त्या ठिकाणी ते लेकरू नामस्मरण करू लागले.
सप्तनामा ते समरिले, मग स्थान मांडिले, माया पडळ निघून गेले, ज्ञान भक्ती वैरागे जडित.
मग आता त्या ठिकाणी सात नाम जे आहेत आपले आनंद संप्रदायाच्या भक्तांना ते स्मरण करण्याचे, ते सात नामाचं स्तवन त्या ठिकाणी सात नामाचं स्मरण त्यानं परिपूर्ण केलं. मग त्या ठिकाणी याचं जे काय माया पडळ होतं, याची जी काय भ्रमिष्ट भावना होती, ते सर्व निघून गेलं आणि सर्व काही त्याला ज्ञान प्रकाशित झालं त्या लेकराला त्या स्मरणाचे योग्य करून. अगोदरच हा पुण्यवान आत्मा होता, तो राजाही सद्गुरूचं स्मरण करणारा असल्यामुळं, भगुरूचा भक्त असल्यामुळं तोही सुद्धा पुण्यवान, ठिकाण पवित्र आणि हा उच्च कुळातील पुण्यवान आत्मा असणारा, त्यानं थोडक्यामध्ये परमेश्वराचं एकनिष्ठ पहिलंच बचपनापासून असणारा ध्यास आणि त्याच्यामध्ये हे सब सप्तनामाचं स्मरण घडलं, ह्याच्यामुळं त्याला ईश्वर कृपा होऊन त्या ठिकाणचं जो मायापडळ आहे ते नाहीच झालं आणि त्याला ज्ञान प्राप्त झालं.
जय जय आनंदा लक्ष्य रूप आनंदा, जय जय आतर्की आनंदा, दर्शन दे स्वानुभवेशी.
मग आता एक रूप तन्मयतेनं ते ईश्वराची प्रार्थना करू लागले दत्तात्रय प्रभू, जय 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 आनंदा हे अविनाशा ईश्वर स्वरूपा, तात्काळ मला आता तत्क्षणी ह्याच वेळेला आताच या क्षणाला मला दर्शन द्या, अशा प्रकारची विनवणी ते लेकरू करू लागले.
जय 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 स्वरूप आनंदा, जय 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 अवधूत आनंदा, जय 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 अविनाश आनंदा, जय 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 सद्गुरु.
मग आता कशी स्तुती करू लागला ते लेकरू, तर जय जयाजी सद्गुरु अविनाशा आनंदा अवधूता, जय जयाजी सद्गुरु अविनाशा दिगंबरा देवदत्ता, जय जयाजी सद्गुरु आनंदा, अशा प्रकारानं त्या ठिकाणी नाना प्रकारचे शब्द आळवणी करून त्या परमेश्वर गुरु महाराजाची सद्गुरूची स्तुती ते लेकरू करू लागलं.
जय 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 अगोचरा, जय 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 दिगंबरा, तव स्मरणे देशी धीरा, रजो जोरा जोर तुझवरी.
हे अगोचरा, हे दिगंबरा, तुया स्मरणाना तू आधार देतोस आणि सर्वतोपरी देवा हे लागलेलं जो मायापडळ आहे ते नाहीसं करतोस आणि वज्रपंजरी करून भक्ताला अभय देतोस, अशा असणाऱ्या परमेश्वरा, अशा प्रकारची स्तुती ते शब्दातून लेकरू करू लागले.
अवक्रिया व्यक्ता लवकरी हो व्यक्ता, बोलता आनंदरूपी मिळा आनंदरूपी मिळाला.
अव्यक्ता आनंदा अनंता लवकर ये म्हणले आता, आता ह्या वेळी उशीर नको करू, तत्क्षणी एक क्षणाचा विलंब न करता परमेश्वरा धाव आता आनंदाचा असा धावा करू लागल्यावर एकरूप होऊन गेलं देवाचा आणि याचं एकरूप झालं तर याचा अर्थ भाव विभोर होऊन याला दुसरं कशाचंच लक्ष नाही, फक्त त्या परमेश्वर स्वरूपाचं लक्ष करून ते त्याचं स्वरूपाचं ध्यान करून ते वर्ण त्या ठिकाणी स्तुती लेकरू करू लागले.
आनंद समाधी लागली अवधूत भक्त माऊली, केली कृपेची सावली, अरुचे रूपानुभव भासी.
मग आता त्याला असा निज ध्यास लागला नामाचा आणि त्याला आनंद नामाची आनंदाची समाधी लागून गेली आणि निजध्यास लागून आनंद स्वरूपाची समाधी लागून त्या नाम स्मरणामध्ये तल्लीन झालं. मग पुढे असा काय चमत्कार झाला ते पाहता.
ओंकाराशी सावध करून हृदयाशी आलिंगून, चुंबन भक्ताचे घेऊन संतोष झाला ध्यानांतरी.
मग आता ज्या वेळेला सर्व आपल्या विश्वायिक प्रपंचातून मन आपलं जर समजा अव्यक्त झालं, याच्यातून जर बाजूला होऊन परमेश्वराशी एकरूप होऊन स्मरण केलं आणि ते बाळरूप होतं, देवा लेकरू नऊ वर्षाचं लेकरू होतं. असं परमेश्वराचं अलक्षाशी लक्ष लावून जो ध्यान ध्याना करून सनी नाना प्रकारच्या शब्दाने विनवणी स्तुती करू लागल्या. त्यानंतर त्या ठिकाणी देव आले. देव येऊन हृदयाला घेत कवटाळून धरलं आणि त्याला कुरवाळलं त्या लेकराला आणि त्याचं चुंबन घेतलं त्याच्या माथ्याचं आणि अभय हस्त त्याच्या शिरावर ठेवला आणि देवानं सावध करून त्याला काय म्हणू लागले,
बाळा मग सावध झा सावधान झाला, स्वामीने श्री हस्त ठेविला, महाउत्सव तेथे झाला, देवता सहित सर्वांनी पूजा केली.
हा मग त्या ठिकाणी ते गुरु महाराज सगुण साकार स्वरूपामध्ये प्रगट होऊन सनी देवा त्या लेकराला उचलून घेतलं, अभय हस्त त्याच्या शिरावर ठेवला, चुंबन घेतलं लेकराचं, बाळ सावध झाला, देवाच्या साष्टांग नमस्कार चरणावर घातला. त्या ठिकाणी देवी देवता पण होत्या आणि गिरनाराचे, आबूचे आणि त्या हिमालयाचे स्थानिक त्या ठिकाणचे असणारे महामहा ऋषी तपस्वी साधू संत सज्जन आदी सर्व मनुष्यगण आणि देवगण त्या ठिकाणी होते. त्या सर्वांनी त्या देवाची पूजा केली, नमस्कार केला.
पूजा झाली संपूर्ण, गेले आपुले स्थानोस्थान, प्रसाद नाम घेऊन सर्वावरी सुखी झाली.
आता त्या ठिकाणी पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्वांना पूजा केली, देवाला सर्वांना त्या या लेकराकडून सगळा देवाचं दर्शन झालं. लेकरामुळं सर्वांना पूजा केली, देवाचं दर्शन घेतलं, प्रसाद घेतला. त्या ठिकाणी पान महाप्रसाद सेवन करून जे ते आपापल्या स्थळाला मग गेले. त्या ठिकाणाहून कार्यक्रम संपल्याच्या नंतर.
इति श्री चित्प्रकाश सिद्धांते अवधूत यज्ञवल्की संवादे छत्तीसावा अध्याय संपूर्ण वस्तू. सद्गुरुनाथ महाराज की जय.
अशा प्रकाराने या चित्तप्रकाशातल्या छत्तीसाव्या अध्यायामध्ये गोड एका अरुण भक्ताची कथा या ठिकाणी सांगितण्यात आली, ओंकार भक्ताची. आणि अशा प्रकारानं तिसऱ्या चौथ्या अध्यायापासून या आजच्या तेहतीसाव्या अध्यायापासून रोज एक अध्यायामध्ये भक्ताची नवीन नवीन कहाणी चालू आहे. हा चित्तप्रकाश ग्रंथ आजच्याला पुरा झाला आहे, उद्याच्याला पूर्ववत चालू राहील, असा चालू राहील. तोपर्यंत सर्वांना आनंद देव सद्गुरु महाराज आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती, गाती भक्त जन आनंद आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती,
की जय. गर्जती, जय देव जय देव
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा,
सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा, जय देव जय देव
सर्वातीत आनंद सर्वाची सार, आकार निराकार पराहुन पर, माया चैतन्य पिंडे ब्रह्मांड अवघा विलाकार, जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा
रचला संसार, जय देव साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
कलविता ब्रह्म मायिके सकळ मिथ्या प्रपंचे जैसे मृगजेळ संसार भ्रांतीचे बुडळ आत्मा राम शरण आत्मा परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा रूपा सकळ जीवाचा रक्षाक्षी प्रदीपा.
मायिका सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे मृगजळ संसार भ्रांतीचे बुडळ. आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
श्री
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु अत्री अनुसया माई की जय.
महाराज की जय. आत्रे अनुसया अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. जगमीत्र बाबा की जय.
बाबा की जय. दत्ता.
दत्ता.